9 हा नक्कीच शेतकरी कामगार पक्षाचा सुरुवातीपासूनचा बालेकिल्ला राहिलेला आहे, कारण यामध्ये शिळगाव, आमचं मिळगाव, ठाकूरवाडी, ताकई असा पटेल नगर असा सर्व भाग यामध्ये येतो. आणि यावेळेस नक्कीच आम्हाला अभिमान आहे की या प्रभागामधून आम्हाला नगराध्यक्षपदाचे उमेदवार लाभलेत. डॉक्टर सुनील पाटील यांच्या रूपानं हे उमेदवार आम्हाला लाभलेत आणि त्यांच्यासमोर त्यांच्या सोबतीला आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या तस्लीम नासिर पटेल आणि आमचा एक आदिवासी बांधव सुतक हा या ठिकाणी उमेदवारी लढवतोय. हा मतदारसंघ हा नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचा होम ग्राउंड असल्यामुळं यामध्ये अतिशय चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. आज तुम्ही बघताय की या ठिकाणी जमलेली ही गर्दी हा खोपोली नगर परिषदेच्या मध्ये सर्वाधिक गर्दी असलेली ही फेरी किंवा प्रचार फेरी आहे असं म्हटलं तर त्यात वावगं ठरणार नाही. अतिशय मोठ्या फरकानं आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतील आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांना या प्रभागामधून प्रचंड अशी आघाडी मिळेल असा विश्वास या ठिकाणी मला वाटतोय. सर्व मतदारांना मी मनापासून आवाहन करतोय, या ठिकाणी असलेले खटारा या शेतकरी कामगार पक्षाच्या निशाणीच्या समोरचं बटन दाबायचंय आणि डॉक्टर सुनील पाटील यांची घड्याळ ही निशाणी असलेल्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी आपण विजयी करा असं नम्र आवाहन मी आपल्या वतीनं या ठिकाणी.